नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याचे अगदी झटपट 10 मिनिटात पेढ्यासारखे मऊ, अजिबात कोरडे न होणारे, आठवडाभर टिकणारे शेंगदाणा लाडू पाहणार आहोत. चला तर मग झटपट शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. त्याकरता मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, गूळ किसून घेतलेला आहे. तर येथे मी मीडियम गॅसवर शेंगदाणे छान खरपूस भाजून घेणार आहे. शेंगदाणे जेवढे आपण खरपूस भाजून घेऊ तेवढे आपले लाडू खायला छान चविष्ट लागतात. त्यासाठी आपल्याला शेंगदाणे छान मीडियम गॅसवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. थंड करून झाले की याची साल काढून घ्यायची आहे. येथे मी शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये साल काढलेले हे शेंगदाणे घालून घ्यायचे. एका वेळेस अर्धे शेंगदाणे घालून घेतले आणि त्याकरता घेतलेल्या गुळापैकी अर्धा गूळ मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले आहे आणि आपल्याला हे पल्स मोडवर फिरून घ्यायचं आहे. अगदी बारीक नाही करायचं, थोडेसे चंक्स खायला छान लागतात. हे बघा, मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता हे याच भांड्यामध्ये मी काढून घेत आहे आणि राहिलेले शेंगदाण्यापैकी काही थोडे शेंगदाणे मी यामध्ये घालून घेत आहे, कारण खाताना अख्खे शेंगदाणे खूप छान लागतात. तर बाकीचे उरलेले शेंगदाणे आणि उरलेला गूळ मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेला आहे आणि मिक्सरला फिरून घेत आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व एकत्र करून झालं की याचे लाडू वडायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता, अगदी झटपट आणि सहज एका हातानेच याचे लाडू वळल्या जात आहे. येथे आपण कोणत्याही तुपाचा किंवा पाकाचा वापर केलेला नाही. अगदी झटपट याचे पेढ्यासारखे लाडू बनतात. तुम्ही एकदा 10 मिनिटात हे लाडू बनवून ठेवू शकता आणि आठवडाभर जेव्हा तुम्हाला खायचे असतील तेव्हा खाऊ शकता. तसेच तुम्ही हे मुलांसाठी सुद्धा बनवून ठेवू शकता, कारण हे लाडू आरोग्यासाठी खूपच छान चांगले असतात. त्यामुळे तुम्ही एकदा बनवून आठवडाभर स्टोअर करू शकता आणि मुलांना त्यांच्या छोट्या भुकेच्या वेळेस हे केव्हाही डब्यातून काढून देऊ शकता. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि तुमच्या मुलांना पण खायला द्या.